याला मीच पेलोय का?
तुम्हीच पिऊन आले.
अरे पैसे घेऊन मतदान करता, लाजा वाटू द्या रे जरा. परवा परवा दिवशी मी बोकाड आणायला गेलो, मला बोकडाचे दोन हजार रुपये सांगितले, एवढे एवढं पिल्लू होतं, आणि खुशाल पाचशे रुपये घेता. अरे बोकडापेक्षा तुमची किंमत कमी आहे.
निर्भयपणे मतदान करा, लोकशाहीच्या महोत्सवात सामील व्हा. ज्येष्ठ समाजसेवक अण्णा हजारे, पद्मश्री पोपटराव पवार, निवडणूक निर्णय अधिकारी श्रीकुमार चिंचकर, समर्थ शैक्षणिक संकुल प्रमुख कैलास गाडीलकर, प्राचार्य डॉक्टर रंगनाथ आहेर, ॲडव्होकेट पारनेर प्रमुख प्राध्यापक तुषार ठुबे, सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ बहिशाल व्याख्याते प्राध्यापक ज्ञानेश्वर कवाद, भास्करराव कवाद यांनी उद्या होणाऱ्या विधानसभा निवडणुकीत मतदान करून लोकशाहीच्या महोत्सवात सामील होण्याचं आवाहन केलंय.
महाराष्ट्र राज्यातील सर्व मतदार बंधू भगिनींना उद्याच्या मतदान प्रक्रियेसाठी खूप खूप शुभेच्छा. उद्या वीस नोव्हेंबर महाराष्ट्राची विधानसभेची निवडणूक आहे. तर यासाठी मी विशेष करून आवाहन कराल की नोटाला मतदान करणारे मतदार बंधू भगिनी आणि मतदानाला न येणारे मतदार बंधू भगिनी, खरं म्हणजे आपल्या मतावर जर टक्केवारी वाढली तर तापमान बदलाचे जे कृषी आणि ग्रामविकासावर दूरगामी परिणाम होत आहे याचं उत्तर विधानमंडळाच्या माध्यमातून आपले लोकप्रतिनिधी देऊ शकतात. भले काही कारणामुळे आपण नाराज असाल, परंतु नाराजीचा अर्थ मताला न जाणे किंवा नोटाकडे जाणे हे नाही. तो कुठलाही आपण नाराज न होता जेही उमेदवार असतील त्यापैकी एका उमेदवाराला निवडून आपण मतदान केल्यास टक्केवारी वाढेल आणि मोठी टक्केवारी उद्याची लोकशाही बळकट करणारी ठरेल. म्हणून मतदानाला न येणारे बंधू भगिनी आणि नोटाला मतदान करणारे बंधू भगिनी आपणा सर्वांसाठी मतदान करा ही विनंती.
मी निवडणूक अधिकारी पारनेर दोनशे चोवीस विधानसभा मतदारसंघ श्री श्रीकुमार चिंचकर आपल्याला इथं मतदानाच्या या विधानसभा निवडणुकीच्या आपल्याला सांगतो, तीन लाख पन्नास हजार तीनशे पन्नास मतदार असून एक लाख शहाण्णव हजार एवढे पुरुष मतदार आणि एक लाख अडुसष्ट हजार एवढे महिला मतदार आहेत. आपल्याकडे दोन हजार एकशे साठ एवढे पी डब्ल्यू डी म्हणजे अपंग मतदार आहेत. पंच्याऐंशी वर्षाखालील पण आपल्याकडे दोन हजार पेक्षा जास्त मतदार आहेत आणि त्यांना आपण होम वोटिंगद्वारे सुविधा पुरवलेल्या आहेत. आपण पी डब्ल्यू डी वोटर्ससाठी व्हीलचेअरची सुविधा करत आहोत. आपण निवडणूक आयोगाच्या गाईडलाईन्सप्रमाणे ए एम एफ म्हणजे assured minimum facility, water, light, electricity, खुर्च्या, सायनेज, ब्लाइंडसाठी सायनेज, ब्रेल सायनेज वगैरे हे सर्व आपण करत आहोत.
त्यानंतर निवडणुका फ्री अँड मुक्त वातावरणात व्हावा यासाठी आम्ही काही पोलिसांबरोबर काही प्रतिबंधक उपाययोजना केलेल्या आहेत. त्यामध्ये आपण काही उपद्रव उपद्रव करणाऱ्या काही व्यक्तींना आपण मतदानाच्या दोन ते तीन दिवस आधी आणि नंतर जिल्ह्यातनं बाहेर करणार आहोत. आणि मी निवडणूक निर्णय अधिकारी पारनेर आता सर्वांना असं आवाहन करतो की सर्वांनी आपला मतदानाचा हक्क बजावावाच. आणि कुणीही आपलं मतदान म्हणजे सुट्टी आहे, सुट्टी डिक्लेअर केलेली आहे, आपण बाजार बंद केलेला आहे त्या दिवशी, तरी माझं सर्वांना विनंती वजा आवाहन आहे की सर्वांनी जास्तीत जास्त मतदान प्रक्रियेत समावेश व्हावा आणि आपली लोकशाही बळकट करावी, एवढंच माझं आपल्याला आवाहन आहे. धन्यवाद.
नमस्कार. महाराष्ट्र राज्यातल्या ज्या राज्यामध्ये शिवछत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पुनीत झालेल्या राज्यामध्ये आपण एक सुजाण मतदार म्हणून येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये महाराष्ट्र राज्यातील सर्व मतदारांनी आपला शंभर टक्के मतदानाचा हक्क बजावावा, जेणेकरून महाराष्ट्र राज्य आणि राष्ट्र निर्माण होईल आणि या लोकशाहीला अधिकाधिक बळकटी मिळेल. लोकशाहीमध्ये एक मतदार म्हणून मतदानाच्या दिवशी आपण मतदान करणे हे आपले प्रमुख कर्तव्य आहे. मतदान माझे कर्तव्य, मतदान माझा अधिकार. शंभर टक्के मतदान हेच देशहिताचे काम. शंभर टक्के मतदान देशहितासाठी मतदान. आपण सर्वांनी शंभर टक्के मतदान करूया. आपले स्वतःचे तर करूयाच करूया, आपल्या कुटुंबाचे, आपल्या परिसरात राहणाऱ्या सर्व लोकांकडूनही या मतदानाचा पवित्र असा अधिकार आपण सर्वांनी बजावून लोकशाही बळकट करूया, अशी सर्वांना नम्र विनंती करतो. धन्यवाद.
मित्र हो, नमस्कार. भारत जगातील सर्वात मोठा लोकशाही देश आहे. स्वातंत्र्यप्राप्तीनंतर लोकशाहीच्या माध्यमातून जनतेच्या आशा आकांक्षांची पूर्तता करण्याचे अनेक स्तरावर प्रयत्न करण्यात आले. जनतेचे राज्य ही संकल्पना स्वीकारून जनतेने निवडून दिलेल्या प्रतिनिधींच्या माध्यमातून राज्य चालविले जात आहे. योग्य निर्णय प्रक्रियेद्वारे देशाला प्रगतीच्या वाटेवर पुढे नेता यावे यासाठी जनतेने निवडलेले प्रतिनिधी सक्षम असणे गरजेचे आहे आणि त्यासाठी मतदारांनी निर्भयपणे तसेच विचारपूर्वक मतदान करणे तेवढेच आवश्यक आहे. निवडणुका हा लोकशाही प्रक्रियेचा कणा आहे. विशेषतः निवडणुकांमध्ये स्थानिक स्तरावरील समस्यांची सोडवणूक करण्यासाठी मतपेटीच्या माध्यमातून योग्य प्रतिनिधी निवडणे आवश्यक आहे. या निवडीवरच विकासाचे नियोजन आणि सामाजिक विकास अवलंबून असतो. म्हणून मुक्त आणि निर्भय वातावरणात मतदारांनी मतदान करायला हवे. निवडणुकांच्या वेळी कोणत्याही प्रलोभनाला किंवा दबावाला बळी न पडता आपल्या मताधिकाराचा उपयोग करायला हवा. योग्य पद्धतीने केलेले मतदान आपल्या हक्काचे रक्षण करण्याच्या दृष्टीने टाकलेले पहिले पाऊल असते, हे नेहमी लक्षात ठेवायला हवे.
म्हणून लोकशाहीच्या या महाउत्सवात सहभागी होऊया आणि उद्या बुधवार दिनांक वीस नोव्हेंबर रोजी सर्वजण मतदान करूयात. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जगातला सर्वात मोठा लोकशाही प्रजासत्ताक म्हणजे आपला भारत देश. आणि या भारत देशामधील महाराष्ट्रामध्ये विधानसभेच्या निवडणुका म्हणजेच लोकशाहीचा उत्सव उद्या पार पडत आहे. या उत्सवाच्या निमित्तानं आपण सर्वांनी आपल्या घरातून बाहेर पडा, निर्भीडपणे बाहेर पडून आपला मतदानाचा अधिकार बजावा. कुठल्याही भुलथापांना बळी पडू नका, कुठल्याही आमिषाला बळी पडू नका आणि आपला मतदानाचा अधिकार आपण सर्वांनी बाळगा, तरच लोकशाही आणखी बळकट होईल. लोकशाही बळकट करण्यासाठी आपण सर्वांनी मतदान करूयात, आपला हक्क बजावूयात, हीच आडवाटेच्या पारनेर टीमच्या वतीनं आग्रहाची विनंती. धन्यवाद.
चला मतदान करूया, लोकशाही रुजूया. बुधवार दिनांक वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी सात ते सायंकाळी सहा वाजेपर्यंत आपापल्या मतदान केंद्रावर जाऊन मतदान करूया, आपली जबाबदारी पार पाडूया. शंभर टक्के मतदान घडवूया, लोकशाही बळकट करूया. मतदान हेच आहे.
राष्ट्रीय कर्तव्य